नमस्कार मित्रांनो, भावना जाधव व्लॉग्स चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आजच्या व्लॉग व्हिडिओमध्ये ख खमंग चिवडा कसा बनवायचा तर ते मी आज सांगणार आहे. तर चला आपण पाहूया चिवड्यासाठी लागणारे साहित्य. तर हे बघा, इथे लाल तिखट घेतलं आहे. लाल तिखट हे तुमच्या आवडीनुसार, हिशोबानुसार तुम्ही घेऊ शकतात. त्यानंतर हळद घेतलेली आहे, थोडीशी साखर घेतलेली आहे, लसूण वाटून घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, त्यानंतर जिरे घेतलेले आहेत, डाळवं घेतलेले आहेत, त्याचबरोबर शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, मका पोहे घेतलेले आहेत, त्याचबरोबर बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि रामबंधू चिवडा मसाला हे घेतलेला आहे. तर आता चला बघूया चिवडा कसा बनवायचा. तर सगळ्यात आधी तुम्हाला मका पोहे हे तळून घ्यायचे आहेत. बघा, जास्त गरम तेल करायचं आहे आणि त्यात हे तळून घ्यायचं आहे, म्हणजेच कच्चं राहणार नाही. तर अशा पद्धतीने हे तळून घ्यायचं आहे. तर बघा, असं तळून घ्या व्यवस्थित. त्यानंतर डाळवं टाकून घ्या आणि याला सुद्धा मस्त असं तळून घ्यायचं आहे. मस्त तळून झाल्यानंतर याला काढून घ्या. म्हणजे चुरमुरे घेतलेले आहेत. तर अर्धा किलो चुरमुऱ्यासाठी आपण चिवडा कसा बनवायचा तर ते बघत आहोत. त्यानंतर शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान परतून परतून घ्या, कडक होईपर्यंत तळून घ्या. मस्त असं तळून घ्या याला पूर्ण. शेंगदाणे तळेपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच यापुढील येणारे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच नवीन व्हिडिओ अपलोड केला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटत राहील. तर बघा, शेंगदाणे आपले कडक झालेले आहेत. तुम्ही पण तुमच्या घरी असे करून पहा एकदा चिवडा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा तुम्ही बनवलेला चिवडा कसा झाला ते. तर बघा, अशा पद्धतीने मस्त असं तळून घ्यायचं आहे.
त्यानंतर याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्या. कोथिंबीर घालून घ्या बारीक चिरलेली मस्त. कोथिंबीरीने चिवडा खूप मस्त आणि चविष्ट लागतो. बघा, तळल्यानंतर ही काढून घ्यायची आहे. छान असं तळून घ्या. इथे तुम्ही कढीपत्ता सुद्धा टाकायचा आहे तुमच्या आवडीनुसार. हे आपण काय रेसिपी चॅनेल नाही आपला, त्यामुळे आहे त्या साहित्यामध्ये आपण हा चिवडा बनवत आहोत. Bhavna Jadhav Vlogs चॅनेलला सबस्क्राईब करा अशाच नवनवीन रेसिपीसाठी. तर हे तळून घेतलेलं मिश्रण या चुरमुऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं मिक्स करून घ्या. अगदी सुंदर दिसत आहे आणि खूप छान चव येते याला. त्यानंतर मिक्स करून घेतल्यानंतर गरम तेलामध्ये तुम्ही जिरे टाकून घ्यायचं आहे. थोडेसे जिरे टाकून घ्या. तेल थोडंसं तापू द्या जास्त. हे बघा, जिरे टाकल्यानंतर मस्त असे तडतडू द्या. त्यानंतर यामध्ये वाटून घेतलेला लसूण टाकायचा आहे. लसूण टाकल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे तुमच्या मीठ, हळद आणि लाल तिखट मिक्स करून घ्यायचं आहे आणि यातच थोडीशी साखरसुद्धा टाकायची आहे. साखर ही ऑप्शनल आहे, तुम्ही या ठिकाणी गूळसुद्धा घालू शकतात किंवा नाही घातलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर यामध्ये चिवडा मसाला टाकून घ्या.
मस्त असं हलवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे तळून घेतलेलं लाल तिखट टाकलेलं यामध्ये मिक्स करा. तर बघा, यामध्ये पूर्ण असं मिक्स करून घ्या आणि याला चांगलं हलवून घ्या, जेणेकरून याचा मसाला जो आहे तो पूर्णपणे मिक्स होईल. तर बघा, आपला झटपट आणि चटपट चिवडा बनवून तयार झालेला आहे. एक घास खाऊन बघा. तर बघा, लवकरात लवकर हा चिवडा बनवून तयार होतो. तुम्ही सुद्धा नक्की एकदा ट्राय करा. अर्धा किलो चिरमुऱ्यांचा हा चिवडा आपण आज बनवलेला आहे. तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा, आपला चिवडा बनवून तयार आहे. खाण्यासाठी पण खूप चविष्ट आहे. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करा. नंतर भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, खुश रहा. धन्यवाद.